नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी संदेश नोकर भरती या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतो. चंद्रपूर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेची परीक्षा होऊन उमेदवारांचा निकाल जो आहे जाहीर करण्यात आलेला आहे. यामध्ये शिपाई पदासाठीची मुलाखतीसाठी त्याचबरोबर कागदपत्र पडताळणीसाठीची जी पात्रता यादी आहे उमेदवारांची, पात्र झालेल्या उमेदवारांची यादी अधिकृत संकेतस्थळावर जारी करण्यात आली आहे. 13 ते 15 जानेवारी 2025 दरम्यान ही कागदपत्र पडताळणी आणि मुलाखत प्रक्रिया पूर्ण होणार आहे. या भरती प्रक्रियेअंतर्गत लिपिक पदासाठीची सुद्धा जी जाहिरात आहे, लिपिक पदासाठीची जी कागदपत्र पडताळणी आणि मुलाखत प्रक्रिया आहे, त्याचबरोबर पात्र उमेदवारांची यादी पुढच्या आठवड्यामध्ये जाहीर केली जाईल. आता यामध्ये कागदपत्र पडताळणी होणार आहे आणि मुलाखत होणार आहे. तर कागदपत्र पडताळणी आणि मुलाखतीसाठी काय काय कागदपत्र उमेदवारांना तयार करणं आवश्यक आहे याबद्दलची विस्तारित माहिती आजच्या या व्हिडिओ सेशनमध्ये आपण पूर्ण डिटेलमध्ये पाहूयात. या अगोदर पाहू शकता जी अधिकृत जाहिरात देण्यात आली होती यामध्येच महत्त्वाची कागदपत्रे काय काय लागणार आहेत, डॉक्युमेंट तुमच्याजवळ असणे आवश्यक आहे याबद्दलची माहिती विस्तारित पद्धतीने देण्यात आली आहे. त्याचबरोबर मुलाखत प्रक्रिया कशी असेल याबद्दलची माहितीसुद्धा उपलब्ध आहे. यानुसार पाहू शकता शैक्षणिक अर्हतेचा पुरावा लिपिक यांच्याकरता पदवी प्रमाणपत्र आणि शिपाई याकरता दहावीचे प्रमाणपत्र तुमच्याजवळ असणे आवश्यक आहे. पहिलं सगळ्यात महत्त्वाचं डॉक्युमेंट आहे, हे पहिलं डॉक्युमेंट आहे. यानंतर तुमचा जन्मदिनांकाचा पुरावा जो आहे, वयाचा पुरावासाठी दहावीचे प्रमाणपत्र, म्हणजे दोन्हीसाठी तुम्ही एकच सबमिट करू शकता. दहावीचं प्रमाणपत्र आहे शिपाई पदासाठी आणि लिपिकसाठी पदवी प्रमाणपत्र आणि जन्मदिनांकाचा पुरावासाठी इयत्ता दहावीचे प्रमाणपत्र. यानंतर MSCIT अथवा समकक्ष प्रमाणपत्र लिपिक या पदासाठी आवश्यक आहे. यानंतर टंकलेखन प्रमाणपत्र असल्यास तुम्ही सबमिट करू शकता. यासाठी गुण आहेत, पुढच्या प्रोसेसमध्ये आपण सांगणार आहात, डिटेलमध्ये आपण माहिती घेणार आहोत याबद्दल. पाचवा आहे यामध्ये लघुलेखन प्रमाणपत्र तुमच्याजवळ असल्यास. यानंतर कुठे जर काम केल्याचा, त्या संबंधित क्षेत्रामधून काम केल्याचा अनुभव असल्यास अनुभवाचं प्रमाणपत्र आवश्यक आहे, असल्यास तुम्ही सबमिट करू शकता. यानंतर उमेदवाराने अर्जात उल्लेख केलेले कोणतेही सर्व कागदपत्रे आहे, तुम्ही अर्ज भरताना जे डॉक्युमेंट्स तुम्ही जात प्रमाणपत्र आहे किंवा इतर जे कागदपत्र आहेत तुम्ही सबमिट केलेले आहेत, तर त्यामध्ये जे डॉक्युमेंट आहेत तुम्ही सबमिट करू शकता, बरोबर घेऊन जाऊ शकता. याच्यामध्ये पाहू शकता एक प्रत जी ओरिजिनल आहे तुमची आणि दोन प्रती, दोन ज्या आहेत कॉपी तुमच्याजवळ असणे आवश्यक आहे. अशा म्हणजे एक ओरिजिनल आणि त्याच्या दोन प्रती झेरॉक्स प्रती तुमच्याजवळ असणे आवश्यक आहे. यानंतर विवाहित महिलांच्या नावात जर बदल झाला असेल तर नावात बदल झाल्याचा जो महाराष्ट्र शासन राजपत्र आहे, गॅजेट, हे तुमच्याजवळ असणं आवश्यक आहे. जिल्हा पुनर्वसन अधिकारी यांचा प्रकल्पग्रस्त, जर तुम्ही प्रकल्पग्रस्त असाल तर प्रकल्पग्रस्त असल्याचा दाखला तुमच्याजवळ असणे आवश्यक आहे. आता मुलाखत प्रक्रिया कशी आहे पाहूयात. तर मुलाखत जी आहे कागदपत्र पडताळणीमध्ये मुलाखतीस पात्र होणाऱ्या उमेदवारांची बँकेने गठीत केलेल्या समितीकडून मुलाखत घेण्यात येईल. ही मुलाखत 10 गुणांची असणार आहे. आता यामध्ये पाहू शकता उमेदवार मुलाखतीस गैरहजर राहिल्यास तो अंतिम निवडीस पात्र राहणार नाही. त्याचबरोबर लिपिक पदाची मुलाखत 10 गुणांची असून सदर गुणांचे भारांकन खालील नमूद केले प्रमाणे असेल. यापैकी 10 पैकी 5 गुण संबंधित उमेदवारांच्या खालील शैक्षणिक पात्रतेनुसार देण्यात येतील आणि उर्वरित 5 गुण मौखिक मुलाखतीसाठी देण्यात येतील. यामध्ये पाहू शकता कशा पद्धतीने 5 गुणांची तोंडी मौखिक परीक्षा होईल, म्हणजे मुलाखत होईल, इंटरव्ह्यू होईल आणि 5 गुणांसाठी तुम्हाला जे कागदपत्र आहेत या कागदपत्रांच्या आधारावर तुमचा अनुभव जो आहे याच्या आधारावर तुम्हाला गुण दिले जातील. यामध्ये पहिलं पाहू शकता वाणिज्य, बँकिंग, कृषी व कृषी संलग्न अभियांत्रिकी, संगणक विधी शास्त्र, व्यवस्थापन या शाखेतील पदवीधर असल्यास 1 गुण तुम्हाला प्राप्त होईल. हे फक्त लिपिक पदासाठी आहे. तर यामध्ये पाहू शकता जी शिपाई पदाची परीक्षा होईल, शिपाई पदाची मुलाखत जी होईल ही टोटल 10 गुणांचीच असणार आहे. यामध्ये कागदपत्र पडताळणीस गुण नसणार आहेत. लिपिक पदासाठी 5 गुण कागदपत्र पडताळणीस, म्हणजे कागदपत्र जे महत्त्वाचे आहे, तुमचा अनुभव जो आहे, शैक्षणिक अर्हता यावर 5 गुण असणार आहेत. दुसरं पाहू शकता JA IIB, CA IIB असल्यास 1 गुण असेल. टॅली, ॲडव्हान्स टॅली केलेलं असल्यास 1 गुण. राष्ट्रीयकृत खाजगी व्यापारी सहकारी बँकेतील कामकाजाचा किमान 3 वर्षाचा अनुभव असल्यास यासाठी 1 गुण देण्यात येईल आणि प्रकल्पग्रस्ताचा दाखला तुमच्याजवळ असल्यास 1 गुण असेल. असे एकूण 5 गुण लिपिक या पदासाठी या शैक्षणिक अर्हतेनुसार दिले जातील. आणि महत्त्वाचं म्हणजे 5 गुणांची तुमची मौखिक परीक्षा होईल आणि ह्या 10 गुणांपैकी मिळालेले गुण जे आहेत हे 90 गुणांमध्ये एकत्रित करून 90 गुणांमध्ये प्लस करून याच्यामध्ये शेवटची जी उमेदवारांची अंतिम निवड सूची आहे ही जारी केली जाईल. उमेदवारांच्या ऑनलाईन परीक्षेतील गुण व मुलाखतींचे गुण यांची बेरीज करून एकूण 100 गुणांपैकी प्राप्त झालेल्या गुणानुक्रमे पात्र उमेदवारांची अंतिम निवड सूची व प्रतीक्षा यादी तयार करण्यात येईल. लिपिक व शिपाई श्रेणीतील पदसंख्या विचारात घेता अंतिम निवड सूची व प्रतिष्ठा सूची मध्ये समान गुण प्राप्त झाल्यास प्राधान्यक्रम महाराष्ट्र राज्य शासनाच्या प्रचलित नियमानुसार नियुक्ती दिली जाईल. यामध्ये पाहू शकता, त्यानुसार अंतिम निवडप्रमाणे गुणवत्ता यादीप्रमाणे पात्र उमेदवारांना बँकेच्या लिपिक व शिपाई श्रेणीपदी परीक्षाविधीन कालावधीकरता तात्पुरत्या स्वरूपाची निवड नियुक्ती देण्यात येईल. प्रोबेशन पिरियडबद्दलची माहितीसुद्धा जाहिरातीमध्ये देण्यात आली होती, चेक करू शकता. तर अशा पद्धतीने ही पूर्ण प्रोसेस असणार आहे कागदपत्र पडताळणी आणि मुलाखतीसाठीची. महत्त्वाचे जे कागदपत्र आहेत तुमच्याजवळ कागदपत्र पडताळणीसाठी आवश्यक आहेत. या पद्धतीने शिपाई पदासाठीची यादी जाहीर झालेली आहे. ते उमेदवार दिलेल्या तारखेस त्यांचं प्रवेशपत्र, मुलाखतीचं प्रवेशपत्र डाउनलोड करून या प्रोसेससाठी हजर राहू शकतात. या भरती संदर्भातल्या पुढच्या महत्त्वाच्या अपडेट्स मिळवण्यासाठीच नोकर भरतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.